शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आज आपण आहोत भायगव्हाण, ता.घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी. तर भायगव्हाण हे जवळपास 1000 लोकवस्तीचं गाव आहे. या गावातीलच असे तरुण शेतकरी आहेत आणि एक वेगळा प्रयोग म्हणता येईल केलेले शेतकऱ्यांना भेटणार आहोत. कारण की क्षेत्र हे कमी जरी असेल तर उत्पन्नाचं जे काही मर्यादा असते ते वाढवण्यासाठी शेतकरी विविध प्रयोग करतात आणि याच प्रयोगातून ते आपली जी काही प्रगतीची वाट आहे ती पुढे चालू ठेवतात. तर आज आपल्यासोबत आहेत युवराज यसलोटे. यसलोटे यांचं संदर्भात जर सांगायचं झालं तर जवळपास त्यांनी एक खूप असं व्यक्तिमत्व मेहनती आहे आणि आज त्यांनाच आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बोलतं करणार आहोत आणि त्यांना आपण भेंडी लागवड या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. आणि एक हा उद्देश या चॅनलचा हाच आहे की यातून तुम्हीसुद्धा सगळ्या शेतकऱ्यांनी असाच काहीतरी नवीन प्रयोग करून शेतीमध्ये आपली शेतीची जी काही प्रगती असते ती केली पाहिजे आणि तसंच व्यक्तिमत्वाला आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. तर युवराज भाऊ, तुमचं आमच्या या चॅनलच्या वर मनपूर्वक असं स्वागत आहे. तर मला सांगा, सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी युवराज यसलोटे, राहणार भायगव्हाण.
हां हां.
माझा अर्धा एकरचा प्लॉट आहे.
हं, हं.
तर याच्यामध्ये रोजची मला एक 50 किलोपर्यंत, 50 किंवा 55पर्यंत भेंडी निघते.
बरं बरं बरं. हं, हं.
ते
आणि बरं मला सांगा युवराज भाऊ, सगळ्यात सुरुवातीला म्हणजे आता आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, त्यांचा भेंडी जो काही प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये सध्या आपण आहोत. तर युवराज भाऊ, सगळ्यात सुरुवातीला आपल्या सगळ्या आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामध्ये शेतकरी जोडले आहेत, तर त्यांना म्हणजे सविस्तर अशी माहिती द्या, काय सुरुवातीला कसं सुचलं तुम्हाला हे भेंडी लागवडीचं?
सुरुवातीला आमच्या गावातला एक शेतकरी समजा दहीगावला भेंडी नेऊन घालत होता.
हं, हं, हं.
तर मी त्याला विचारलं, बाबा हा व्यवसाय कसं काय? तर तो म्हणला अतिशय चांगला व्यवसाय हा, तर आपण पुढच्या वर्षी आपल्या गावात 2-4 जण जर झाले तर आपण करू.
हं, हं. हं, हं.
असं म्हणता म्हणता आपल्या भायगावांमध्ये एक 10 शेतकरी तयार केले.
बरं बरं. म्हणजे 10 शेतकरी तयार केले म्हणजे काय, कशी काय गटाची काही म्हणजे शेतीचे काही गट आहे का तुम्हाला, तो सामुदायिक गट आहे काही?
हो, म्हणजे सामुदायिक गट म्हणजे भेंडी घालण्याचा, बाबा आपल्या गावात गाडी येईन, गाडीची भरती होईन, अशा हिशोबाने आपण एक गट तयार केला सर.
हं, हं, हं. बरं बरं बरं. हं, हं. आणि हा जो गट आहे तर मग यातील तुमच्या सगळ्या गावातीलच शेतकरी आहेत का?
हो सर, गावात.
बरं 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 बरं. हां हां. मग तुमचे समजा जो मित्र आहे त्यांनी तुम्हाला सल्ला दिला समजा?
हो, तर ते आमच्या गावातले मित्र एकनाथ कोरळे किंवा गणेश गरळ किंवा सचिन कापसे यांनी मला सल्ला दिला की बाबा हा व्यवसाय करू, हा व्यवसाय खूपच चांगला आहे.
हं, हं. हं, हं.
आणि काय बरं त्याचं म्हणजे आता याचं मार्केट कसं असतं?
मार्केट सर आपल्याला 28 रुपये किलो नाही.
हां हां, 28 रुपये किलो दराने.
हो.
आणि कुठाला गटाचं म्हणजे ही कंपनी कुठाली बरं?
ही मैको कंपनी आहे सर.
बरं बरं, महिको कंपनी.
हो.
आणि कुठं याचं भेंडीचं जे काही मार्केट आहे ते कुठं जाते तुमची भेंडी सध्या?
भेंडी डायरेक्ट सर मुंबईला जाते.
मुंबईला.
हो.
बरं बरं बरं. आणि किती बरं याच्यामध्ये किती रोजचं तुम्हाला उत्पन्न आहे कसं काय सांगा ना सगळ्या शेतकरी मित्रांना.
रोजचं सर 1,500 2,000 रेग्युलर 1,500च्या पुढं आपल्याला पडतंय.
बरं बरं बरं. हां हां. आणि याचं बाकीचं जे काही व्यवस्थापन असतं ह्या भेंडी लागवडीचं त्याचं कसं आहे बरं नियोजन तुमचं?
व्यवस्थापनेचं काय नाही सर, आम्ही 10 ऑगस्टला भेंडीची लागवड केली होती.
हं, हं, हं.
10 ऑगस्ट नंतर एक तिच्यात नंतर आपल्या नंतर खत पाणी हे चालू राहिलं.
सांगा. हं, हं, हं.
मागच्या 7 तारखेला भेंडी चालू झाली ती, म्हणजे याच्या 2 महिन्या अगोदर.
बरं बरं बरं. हं, हं.
तर आपल्या भेंडीला उद्याच्या 7 तारखेला 2 महिने व्हायला लागले.
हं, हं, हं.
तर 2 महिन्यानंतर 2 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला 90,000चं उत्पन्न झालं सर.
बरं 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 बरं. आणि काय आहे, याचा कालावधी किती दिवसाचा असतो बरं या भेंडीचा?
70 दिवसात सर.
70 दिवसाचा.
हो.
बरं बरं बरं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता काय आहे की शेतीमधील प्रयोग ही करणं काळाची जर गरज झाली, तर ही जी काही भेंडी आता मी विचारलं त्यांना या संदर्भात, तर त्यांनी सांगितलं ही एकदम नैसर्गिक अशी भेंडी आहे आणि म्हणजे एकदम त्याच्यावर आता हे रासायनिक खताचा जो काही भडीमार होतो, पण ते याच्यावरती असा काही रासायनिक खताचा प्रयोग करीत नाही शेतकरी. जे काही त्यांचं गट आहे सामुदायिक, त्या गटाच्या मार्फतच याची काही फवारण्याची पद्धत किंवा खताची पद्धत यांना सांगितली जाते आणि त्यांच्याकडूनच या भेंडीचं व्यवस्थापन त्या कंपनीमार्फत केलं जातं. पण डायरेक्ट ही भायगावांची जी भेंडी आहे ती शेतकरी मित्रांनो डायरेक्ट मुंबईच्या मार्केटला सध्या पोहोचतो. म्हणजे आता हे जे काही आपल्या मार्केट आहे तो शेतकऱ्याच्या उत्पन्नावरच अवलंबून आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांनी खरंच असे नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे आणि नवीन नवीन प्रयोगातून जी काही शेतीची काही आर्थिक वाटचाल आहे ती व्यवस्थित केली. युवराज भाऊ, बरं मला हे सांगा आता, बरं तुमच्या गावामध्ये 10 म्हणजे शेतकरी आहेत सध्या, तर बरं कंपनीमार्फत काय अजून काही नवीन प्रयोग होणार आहे का गावामध्ये तुमच्या?
हो. होईल ना.
बरं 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 बरं. याचं कसं म्हणजे तुम्हाला जे आता आर्थिक बाजू म्हणतो आपण, त्याचं कसं नियोजन असतं, म्हणजे पैशाचं कसं मार्केट कसं असतं? समजा तुम्ही त्यांना देता, मग कसं लगेच ताबडतोब तुम्हाला पैसे मिळतात का, कसं महिना असतो का 15 दिवस असते?
15 दिवसाला पैसे भेटतात.
15 दिवसाला.
हो.
बरं बरं बरं. कसं नियोजन असतं बरं, म्हणजे काय कसं कुठून घेऊन जाते ते सध्या भेंडी तुमची?
आपल्या गावातून भेंडी घेऊन जाते ना.
बरं बरं. काय मार्केटला काय असतं त्यांच्याकडं, म्हणजे कसं नियोजन आहे ते सांगा ना सगळ्या शेतकरी मित्रांना.
मार्केटला म्हणजे आपण इथून घेऊन जायची, ते आपल्याला कॅरेटमध्ये त्यांच्या घेतात 14 किलो पर्यंत घेतात कॅरेटमध्ये.
हं, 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 हं.
आणि आपल्याला रोजची काय होत नाही ते टिपून समजा आपल्याला 15 दिवसाला पेमेंट होऊन जाते.
बरं बरं बरं. 15 दिवसाला तुमचं पेमेंट निघतं.
हो.
हं, हं. आणि याचं संदर्भात पुन्हा आता काय म्हणजे नवीन आपल्या जे काही शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला देणार तुम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून?
माझ्या हिशोबाने हे प्रत्येक शेतकऱ्यांनी केलंच पाहिजे.
हं, हं.
कारण की हे सगळ्यासाठी चांगलं आहे. 70 दिवसात 90,000 रुपये उत्पन्न निघतंय.
हं, हं.
हे सगळ्यांनीच केलं पाहिजे.
बरं बरं. नाही आणि बरं आता हे तुम्ही सांगितलं की 70 दिवसात 90,000 रुपये मिळतात, पण याला तुम्हाला खर्च वजा जाता किती बरं पडते सध्या?
खर्च सर फक्त 20,000 रुपये खर्च झाला.
बरं बरं. म्हणजे 90 म्हणजे 70,000 रुपये तुम्हाला निव्वळ नफा येतो.
हो सर.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं की 90 दिवसा कालावधी आहे भेंडीचा आणि ह्या भेंडीचं जे काही समजा उत्पन्न आहे त्यांना, तर हे म्हणजे 90 दिवसात निघाल्याच्यानंतर त्यांना म्हणजे 70 दिवसामध्ये निघाल्याच्या 90,000 रुपये पडलेत, बरोबर आहे ना?
हो सर.
आणि काय आहे त्यांना जवळपास 20,000 रुपये हा खर्च आला सगळा, है ना?
हो सर.
आणि बाकी एक 70,000 रुपये त्यांना निव्वळ नफा या माध्यमातून पडला, बरोबर आहे. तर युवराज भाऊ, काय जो काही सध्या तुम्हाला कमी म्हणजे 70 दिवसामध्ये जवळपास 2 महिन्याच्या पुढे आहे ना, काही दिवस म्हणतो आपण 10 दिवस, तर त्याला ह्या कालावधीमध्ये कसं काय पहिली सुरुवात होती का बरं ह्या असे उत्पन्न घेण्याची?
हो. हो हो सर. हो सर. हो सर, हे पहिलीच वेळेस होती.
बरोबर. काय वाटतं सध्या तुम्हाला ह्या अशा उत्पन्नातून? मनोगत सांगा तुमचं आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना.
असे उत्पन्न तर दरवर्षीच आपण शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे सर.
हं, हं, हं. बरं बरं बरं.
सगळे शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे सर.
हं, हं. नाही नाही, बरोबर आहे. असं आणि तुम्हाला आता हे जे काही तुम्ही मेहनत घेतली याच्यामध्ये आणि यातून तुम्हाला नफा बी चांगला मिळाला, तर तुमच्या कशा अशा म्हणजे आता नवीन प्रयोग करण्यात पल्लवित आहे समजा?
हो सर. हो सर.
बरं बरं बरं. नाही शेतकरी मित्रांनो, आता मी जवळपास त्यांना त्यांच्या संपर्कात जवळपास एक 2-4 दिवसापासून होतो आणि त्यांनाच आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलतं केलं. जवळपास त्यांच्या म्हणजे शेतामध्ये मी त्यांना संपर्कात होतो त्यांच्या, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्या. जर ही भायगव्हाणची भेंडी थेट जर मुंबईच्या मार्केटमध्ये जाते तर खरंच म्हणजे ही सगळ्या म्हणजे गावासाठी आणि एकंदरीत आमच्या तालुक्यासाठी म्हणता येईल म्हणजे अभिमानाची अशी गोष्ट आहे. कारण की प्रयोग गाचं जे उगमस्थान आहे ते आमच्या या भायगव्हाण या गावामधून झालं या तालुक्यातील. आणि नक्कीच इतरही शेतकरी नक्कीच युवराज भाऊसारख्या एक छोट्या शेतकऱ्याच्या मार्फतच अनुभव घेतील किंवा त्यांचं मार्गदर्शन घेतील किंवा त्यातून प्रेरणा घेतील. नक्कीच हा खरंच युवराज भाऊच्या सुरुवातीचा जो काही जोडजाडीचा जो काही शेतीमधील प्रयोगाचा जो प्रयोग आहे त्यालासुद्धा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून युवराज भाऊ तुम्ही खरंच आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार बरं का आमच्याकडून.
आणि शेतकरी मित्रांनो, जर नवीन नवीन असे व्हिडिओ जर बघायचे असतील तर मी नेहमीच प्रयत्नशील असतो असे छोटे छोटे शेतकरी आपल्या चॅनलवर यावेत आणि त्यांनीही बोलतो हो या चॅनलच्या माध्यमातून. तर असे नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तुम्हाला तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा नक्कीच. धन्यवाद सगळ्यांचं.